वणी येथे प्राथमिक शिक्षक संघर्ष कृती समिती पंचायत समिती वणीद्वारा शिक्षकांच्या हक्कासाठी विविध मागण्याकरिता आंदोलन सुरू झाले. आज दिनांक 2 जानेवारीला साखळी उपोषण सुरू झाले. शासनाने मागण्या पूर्ण न केल्यास आमरण उपोषणाचा इशारा दिला. यावेळी आंदोलनकर्त्यांनी सिटी न्यूजशी संवाद साधला.
आज दिनांक 2/1/2019 पासून साखळी उपोषणाला सुरुवात झालेली आहे. शिक्षक संघर्ष कृती समिती वणी शिक्षकांच्या हक्कासाठी ही संघर्ष कृती समिती गठीत करण्यात आली आणि ज्या प्रलंबित मागण्या आहे प्रशासनाला आम्ही वारंवार निवेदन दिले, परंतु अजूनपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण न झाल्यामुळे आम्ही शेवटी नाईलाजाने नवीन वर्षाच्या सुरुवातीला 1 तारखेला धरणे आंदोलन केलं. त्यानंतर आजपासून दिनांक 5 जानेवारी 2019 पर्यंत साखळी उपोषण आणि त्यानंतर जर आमच्या समस्या निकाली लागल्या नाही तर 6 जानेवारीपासून आमरण उपोषण असा आमचा हा आंदोलनात्मक पवित्रा प्रशासनानं अजूनही समजून घेतलेला नाही. प्रशासनाकडून असं ठोस कारवाई न झाल्यामुळे आम्ही आंदोलनात्मक पवित्रा पुन्हा किंवा आंदोलन तीव्र करणार आणि जोपर्यंत आम्हाला न्याय मिळत नाही. यामध्ये चटई क्षेत्राची थकबाकी जवळजवळ सन 2002 पासून आतापर्यंत शासनाने आम्हाला प्रदान केलेली नाही. त्यानंतर काही चटोपाध्याय श्रेण्यासुद्धा लागलेल्या नाही. त्याचप्रमाणे रजा प्रवास सवलत एवढेच नाही तर आता जे नुकतेच समायोजन झाले त्यामध्ये काही गावे जाणून बुजून राखून ठेवण्यात आली आणि प्रशासनाकडून केवळ दिशाभूल करण्यात आली पदाधिकाऱ्यांची आणि शिक्षकांची. तर ही प्रशासनाची चूक असताना सुद्धा शिक्षकावर एक प्रकारचा दबाव टाकून काही कारवाईची भीती दाखवून एका शून्य नियोजित स्थळी हे समायोजन केलेलं आहे आणि समायोजनामध्ये बऱ्याचशा शिक्षकावर अन्याय झालेला आहे. तो अन्याय दूर करण्यासाठी आम्ही इथे नाईलाजास्तव आमरण उपोषणाचा इशारा सुद्धा दिला. प्रशासन त्या आमच्या या आंदोलनाची काय कितपत आंदोलन सोडवण्यासाठी काय पवित्रा घेते आणि त्यावर सर्व अवलंबून आहे. प्रशासनाने जर आमचे प्रश्न सोडवले तर आम्ही आंदोलन मागे घेऊ, अन्यथा प्रशासनाने जर आमच्या प्रश्नाकडे दुर्लक्ष केले तर आमरण.
तालुक्यातील 11 प्रमुख संघटना एकत्र येऊन या ठिकाणी प्राथमिक शिक्षक संघर्ष कृती समिती आम्ही स्थापन केलेली आहे. गेल्या अनेक दिवसापासून अनेक समस्या प्रलंबित आहेत शिक्षण विभागाशी संबंधित, काही गट शिक्षण अधिकाऱ्याशी संबंधित आहे, तर काही आर्थिक समस्या या गटविकास अधिकाऱ्याच्या अखत्यारीतील आहे. गेल्या अनेक दिवसापासून वारंवार लेखी निवेदनं, विनंती हे सगळं करून प्रशासन किंवा प्रशासकीय अधिकारी लक्ष देण्यासाठी तयार नसल्यामुळे नाईलाजाने महादेवराव धगडी अध्यक्ष, मेश्राम सर सचिव यांच्या नेतृत्वात हे आम्ही या ठिकाणी कालपासून बसलेलो आहोत. काल आमचा धरणे कार्यक्रम होता. धरणे कार्यक्रमाला जवळपास 50-60 शिक्षक या ठिकाणी उपस्थित होते. आज दुसरा दिवस आहे आंदोलनाचा. साखळी उपोषण आजपासून 5 तारखेपर्यंत आहे आणि त्यानंतर आमरण उपोषण आहे. काल माजी आमदार विश्वासभाऊ नांदेकर, देवीदासजी काळे, विजयभाऊ पिदुरकर यांनी भेटी दिल्यानंतर काही फोन केले गट शिक्षण अधिकाऱ्याला, शिक्षणाधिकाऱ्यांना, परंतु त्यांच्याकडून असं ठोस कोणती कार्यवाही झाली नाही. कारण आमचं असं म्हणणं आहे की याच्यातल्या समस्या बहुतांश BDOशी संबंधित असल्यामुळे BDO साहेबांनी या ठिकाणी यावं, संबंधित पदाधिकारी सुद्धा, सभापती, उपसभापती हे आल्यानंतर त्यावर काहीतरी तोडगा निघू शकला असता, परंतु आत्तापर्यंत कोणत्याही प्रकारचे जबाबदार अधिकारी किंवा जबाबदार पदाधिकाऱ्याची या ठिकाणी भेट झाली नसल्यामुळे आमचा हा दुसरा दिवस आहे. यानंतर अशाच प्रकारची भूमिका जर प्रशासनाची ताठर राहिली तर आम्ही हे आंदोलन तीव्र करू. आम्ही आंदोलन करत आहोत म्हणजे आमच्या हक्कासाठी आम्ही आंदोलन करत आहोत. कारण 2002 पासून चटई क्षेत्रांतर्गत जे गावं येतात, जे तालुके येतात, त्या तालुक्यातून त्यांची जे बिलं तयार करण्याचं काम शिक्षण विभागाचं आहे हे पूर्णपणे झालेलं नाही. 15 ते 20 दिवसाच्या अगोदर आम्हाला सांगण्यात आलं होतं की बिलं झालेलं आहे, पण अजूनपर्यंत बिलंसुद्धा झालेलं नाही. त्यानंतर जे समायोजन आता काल परवा झालेलं आहे ते समायोजन चुकीच्या पद्धतीने नियमबाह्यरित्या करण्यात आलेलं आहे. कारण त्या ठिकाणी जी गावं दाखवण्यात आली, प्रसिद्ध यादीनुसार जे गावं होती त्या गावामध्ये वांद्री, गणेशपूर, जवळचे गावं होती ते गावं तसेच शिल्लक ठेवण्यात आली आणि मग तेजापूर, मूर्ती अशा ठिकाणाहून सुरुवात जर करण्यात आली असेल तर मग काही जवळचे गावं जाणून बुजून काही ठिकाणी देण्यात आली, म्हणजे शिक्षकावर तो अन्याय झालेला आहे असं आमचं स्पष्ट मत आहे. त्यानंतर दरमहा होणारी आमची जे पगारातून कपात आहे, ही कपात समजा आज आमचा पगार झाला तर आज हे पूर्ण रक्कम पंचायत समितीमध्ये गोळा होते, परंतु ते 3-3 महिने जात नाही त्या संबंधित खात्याला, बँकेला, पतसंस्थेला, त्यामुळे तो व्याजाचा भुर्दंड आमच्यावर बसतो. ते सुद्धा विनाविलंब पगारातून होणारी कपात पाठवण्यात यावी. रजा प्रवास सवलत आहे हा आमचा तातडीने मंजूर करावा आणि मंजुरी आदेश द्यावा. त्यानंतर सर्व पात्र शिक्षकांना उन्हाळ्याच्या सुट्टीतील जो नक्षलग्रस्त भत्ता आहे व वाहन भत्ता आहे तो काढण्यात यावा. प्राथमिक शिक्षक संघर्ष कृती समितीला दरमहा समस्येला पाचारण करण्यात यावे आणि चट्टोपाध्याय प्रकरण निकाली काढण्यात यावं अशा आमच्या काही मागण्या आहे. या मागण्याच्या संदर्भात प्रशासनानं आमच्याशी विचारविनिमय करावा. विचारविनिमय करूनच चालणार नाही, तर काही ठिकाणी कामास अतिशय दिरंगाई होते अशा लोकांचे टेबलसुद्धा बदलवण्यात यावे. हा संपूर्ण याच्यामधला बराचसा भाग हा गटविकास अधिकारी यांच्या अखत्यारीत येत असल्यामुळे त्यांनी आमच्यापर्यंत आमच्या पेंडालला भेट द्यावी, आमच्याशी चर्चा करावी अशी आमची अपेक्षा आहे. आमचं जर समाधान झालं तर आम्ही हे त्यांच्या कार्यवाहीनुसार जे काही कार्यवाही करते समाधानकारक ठोस कार्यवाही झाल्यास आम्ही आमचं आंदोलन तुर्तास स्थगित करू, परंतु जोपर्यंत हे ठोस कार्यवाही होत नाही तोपर्यंत आम्ही हे आमचं आंदोलन असंच चालू ठेवणार आहोत. आणि यानंतर कोणत्याही प्रकारचा संघर्ष करण्याची जरी वेळ आली, आमरण उपोषण आमचं कितीही दिवस चालू, तर प्रमुख सर्व संघटना आमच्यासोबत असल्यामुळे हे आम्ही आमच्या बळावर सर्व शिक्षकांच्या हितासाठी समाजहित, विद्यार्थी हित लक्षात घेऊन विद्यार्थ्यांचं हितसुद्धा आम्ही लक्षात घेत आहोत. सर्व शिक्षक आम्ही या ठिकाणी बसवत नाही आहोत. 2, 4 किंवा साखळी उपोषणाला 5 जण, 8, 4 जण आहे, तर साखळी उपोषणाला आम्ही 4, 5, 7, 8 शिक्षक असे बसू, म्हणजे शाळासुद्धा चालू राहील. शिक्षकांच्या हितावरून आम्ही विद्यार्थी आणि त्यांच्या पालकांचा सुद्धा या ठिकाणी विचार करणार आहोत. आमच्या समस्या 4 दिवस लेट सुटल्या तरी चालते, पण विद्यार्थ्याचं नुकसान होऊ नये त्याची काळजी आम्ही घेऊ आणि आमचं आंदोलन तीव्र करू. जर आमची समस्या सुटली नाही, आम्हाला योग्य मान सन्मान भेटला नाही, गटविकास अधिकारी यांच्याशी आम्हाला प्रत्यक्ष चर्चा करायची आहे, त्यांच्याशी चर्चा जर झाली नाही तर हे आम्ही आंदोलन अतिशय तीव्र करू. हे या ठिकाणी अतिशय जबाबदारीनं मी आपणासमोर.
आम्ही प्राथमिक शिक्षक संघर्ष कृती समितीच्या वतीने इथे उपोषणाला बसलो.
ह्या उपोषणाला बसण्याचं मुख्य कारण हे आहे की या अगोदर आम्ही प्रशासनाला वारंवार निवेदन दिले, पण प्रशासनाने आमची बाजू ऐकून घेतली नाही. प्रशासनाने आम्हाला अशी दिशाभूल केली की काम झालेलं आहे, सर्व काम होत आहे, तुमचं काम झालेलं आहे. त्यामुळे नाईलाजास्तव आम्ही इथे जवळपास 10 संघटनेचे प्रतिनिधी, म्हणजे बहुसंख्य जवळपास 500 शिक्षकांचा वर्ग आम्ही त्यांचे प्रतिनिधित्व करतो, अशा पद्धतीने आम्ही इथे बसलेलो आहोत. आमची मुख्य मागणी म्हणजे चटई क्षेत्राचे बिल आम्हाला हे 2002 पासून आम्हाला देय आहे, पण प्रशासनाने आम्हाला चटई क्षेत्राचे बिलाचे म्हणजे ते आम्हाला देय केलेले नाही. जोपर्यंत आम्हाला लेखी आश्वासन मिळाल्याशिवाय आम्हाला गटविकास अधिकाऱ्यासोबत चर्चा करायची आहे आणि त्या चर्चेमध्ये आमचं जर समाधान झालं, समाधान म्हणजे असं आम्ही एक मोठे आमचं धोरण नाही आहे, पण आम्हाला लेखी आश्वासन मिळाल्याशिवाय आम्ही हे आंदोलन वापस घेऊ शकत नाही. आणि आमची जी तयारी आहे ती आमरण उपोषणाला कितीही दिवस लागो, त्या आमरण उपोषणापर्यंत आमची तयारी आहे. आणि आम्ही सर्व शक्तीनिशी आणि सर्व एकजुटीने आम्ही हा निर्णय घेतलेला आहे आमरण उपोषणाचा. आणि जोपर्यंत आम्हाला लेखी आश्वासन मिळणार नाही तोपर्यंत आमचं आंदोलन.
जिल्हा परिषद प्राथमिक शिक्षक संघर्ष कृती समिती पंचायत समिती वणीद्वारा शिक्षकांच्या हक्कांच्या साठी आंदोलन दिनांक 1 जानेवारी 2019 पासून धरणे आंदोलन सुरू झालेले आहे. आज धरणे आंदोलनाचा दुसरा दिवस म्हणजे साखळी उपोषणाला सुरुवात झालेली आहे. वणी पंचायत समितीमध्ये कार्यरत असलेल्या प्राथमिक शिक्षकांच्या प्रलंबित समस्या संदर्भात दिनांक 3 डिसेंबर 2019 रोजी माननीय गटशिक्षणाधिकारी यांना निवेदन देऊन 7 दिवसात समस्या निकाली काढण्याचं लेखी निवेदन त्यांना दिलं. त्यावर गटशिक्षणाधिकारी यांनी आम्हाला काही समस्या अंतिम टप्प्यात आहे, काही समस्या अंतिम टप्प्यात आहे, त्या समस्या आम्ही पूर्ण करू असं तोंडी सांगितलं होतं. त्या संदर्भाने आम्ही त्यांना पुन्हा 1 जानेवारी 2019 पासून आपल्या पंचायत समिती कार्यालयासमोर धरणे आंदोलन करण्याचं निवेदन देण्यात आलं. निवेदन दिल्यानंतर पंचायत समिती गट शिक्षणाधिकारी यांनी आम्हाला चर्चेसाठी बोलावलं, परंतु त्या बोलावल्या पत्रामध्ये त्यांनी बोलावण्याची विनंती न करता त्यांनी तुम्हाला गरज असेल तर तुम्ही येऊ शकता अशा प्रकारचं पत्र लेखी स्वरूपात दिलं आणि त्यामुळे आम्ही त्यांच्या पत्राला धुडकावत आमच्या शिक्षक संघटनेने दिलेल्या पत्राला मान नाही आणि त्यांनी समस्या कोणत्याही प्रकारे निकाली काढलेल्या नाही. त्यांच्या विरोधात आम्ही उपोषण सुरू केलं. उपोषणाच्या पहिल्या दिवशी त्यांनी गटशिक्षणाधिकारी यांनी धरणे आंदोलनास्थळी भेट दिली, चर्चा केलं. चर्चेमध्ये आमचं समाधान त्यांच्याकडून झालेलं नाही आणि त्यामुळे आम्ही हे आंदोलन त्यांच्या अखत्यारीत म्हणजे गटविकास अधिकारी आणि जे काही आमच्या समस्या ज्यांच्या स्वाधीन सोडवायच्या आहेत आणि ज्या समस्या 1 ते 12 समस्या दिलेल्या आहेत त्यांचे समाधान पूर्णपणे होत नाही तोपर्यंत हे आंदोलन दिलेल्या पत्रानुसार, निवेदनानुसार असे सुरू राहील असे आम्ही सर्व संघटनेच्या पदाधिकाऱ्यांच्या वतीनं निर्णय घेतलेला आहे. शिक्षकांच्या हिताच्या समस्या आहेत ते त्यांनी ताबडतोब सोडवाव्यात आणि आमचं उपोषण समस्या सुटल्यानंतर लेखी स्वरूपात असो किंवा समाधान व्यक्त जोपर्यंत होत नाही तोपर्यंत हे आंदोलन असेच सुरू राहील अशी मी शिक्षक संघर्ष कृती समितीच्या वतीनं.